ए ते पिशवी घेतला का नाही?
तर आईने आज तयारी का केली? तर आज आम्ही कुठं चाललो तर आई सांगेल तुम्हाला कुठं का चाललो.
जायचं पोरी पाहायसाठी.
तर आज
एकदा गेलो तर पण पहा भेटली नाही ना. आता डबल जायचं आहे बरं, जाण तर पाहू, दिली तर दिली.
हा, तर आज आम्ही चाललो भाऊला मुलगी पोरगी बघायला ना रे.
हा पाहिलं नाही.
तर बघा तयारी कसा करून राहिलाय, आता बघूयात काय होतं तर.
त्यांनी नाही पाहिला, यांनी पण नाही पाहिलं, आम्ही पाहिलंच नाही ना.
तर बघा.
पहिलीच फेरी आहे ना, जाण आलो पण काही भेट झाली नाही.
तर अगोदर गेलेले आईशी बघायला, पण मुलगी गेली कामाला, तर आईशी आणि भेट नाही झाली, फक्त फोटो बघून आले ना.
हा हा बोलवला का?
तर परत बोलवलेल ना, तर परत बोलवलेल, त्याचे मुलं आज आम्ही चाललो भाऊला पोरगी बघाय. तर बघू आता काय. तर चला तयारी तर केली आईने, तर काय घ्यायचं नाही ना, असाच जायचं आहे ना.
तयारी केली आहे आता. असं काय पिशव्या पिशव्या नको ना, नको, पहिलीच बारी आहे.
नको चला. नाही तर पिशव्या विशव्या घेऊन गेलो असतो, माझे काय खेकडा बेलकडा बेलकडा भेटलीच ती पहिली अगोदर पोरगी बघितलीच ती. तर काय रे स्टँड आहे रे माझा.
चिंबोरे दिसत आहे ना तिकडे, चिंबोरे फार ना.
चिंबोऱ्या तिच्या त्या पहिली चौलक असती तर थोडीफार.
पहिले गेलो तर पण भेटच नाही झाली. आता परत डबल दुसरी फेरी, पोरी गेली कामावर ना, अचानक गेलो म्हणजे फोन लागत नाही.
तर आज फोन करायला पाहिजे होता अगोदर,
नाही तिकडं ते डोंगराला जायला लागायला लागत तर रेन नाही बेन नाही.
तर आज फोन करून विचारायला पाहिजे होता का तुम्ही दिलेला होता आजचा टाइम.
सांगेल आमचा वायदा आहे ना.
हा काय, ठीक आहे.
हा वायदा आहे तो कसा काकाच आहे ना त्यांच्या खारकी.
हा हा हा.
सांगून दिली ना.
तर ठीक आहे. हा हा. तर चला आता तयारी झाली, आम्ही नाश्ता बिस्ता केला, मस्त मच्छीची भाजी होती सकाळी सकाळी रविवारी आईन बनवलेल.
आता सचिन निघ दादा मी तिथून.
तर मामा पण येणार आहे ना?
हो तिकडे रस्त्याला मामाच थांबेल आता.
तर मामा येणार. हा, तर रस्त्याला थांबलेले असतील. काय रे, कुठे ठेवला स्टँड? तर बघा पॅन्ट बिंट वर केले भाऊनी जरा मस्त.
ते मागते ना.
तर आज भाऊला पोरगी पसंत आली पाहिजे. लय पोरग्या बघितल्यात आजपर्यंत, रिक्षा बिक्षा केलाय. खूप लांब जायचं आहे, जवळजवळ म्हणजे 2-3 तास लागतील. तुम्हाला दाखवू एरिया, लय भारी एरिया आहे, एकदम जंगलामध्ये आहे. तिकडे कोणी जास्त जात पण नाही, कोणाला माहीत पण नाही. मी पण फर्स्ट टाइम चाललोय, मला काय एवढा माहीत नव्हता तिकडे, त्याच्यामुळे मी पण चाललो बघायला. मी बोललो वहिनीनी पण तयारी केली, मस्त मेकअप गिफ्ट पिकअप केलाय. <laughs> तीन तीन टिकलं लावलं, लिपस्टिक बिस्टिक सगळी चढवले. <laughs> तर आई दरवाजा बंद करा लागले. आणि बघा आपल्या शेकटाला पण फुला लागली आता मस्त. तयारी झाली पोरांची. भाऊ तिकडे गेला रस्त्यावर, आम्ही दोघं बाईकवर जाऊ. अरे ते दिवशी आईने थैली बिली घेतली, मस्त तयारी केली. चला आता बसा जाऊयात पटपट, नाही तर उशीर होईल ना तुम्हाला, परत लांब जायचं आहे ना.
तर बसली आता रिक्षा निघली. चला बाय बाय, भेटू रस्त्यात परत.
हा, बाय बाय.
चला बाय बाय.
ये ना तू.
तर निघली रिक्षा. चला आता आम्ही पण निघतो मागं मागं लगेच, एकदम कडकशे. चलो. तर फायनली आम्ही अर्ध्या रस्त्यात पोहोचलो. आईशी जरा मागं आहेत, त्याची मुलं आम्ही जरा इथं आईची वगैरे वाट बघतो. त्यांची रिक्षा आली की मग सोबत परत जाऊ, कारण की नंतर मागं पुढं होईल. तिकडं नेटवर्क पण नाही बोलतो ना, मग नेटवर्क पण नाही, मग मागं पुढं व्हायला नको, त्याची मुलं मग आम्ही इथून सोबतच जाऊ, बरोबर ना?
तिकडे नेटवर्क नाही. हा.
तर येऊ दे आता रिक्षा, तोपर्यंत आम्ही वाट बघतो. तोपर्यंत तुम्हाला जरा इथूनचा मी निसर्ग दाखवतो, किती भारी आमच्या गावातून जाताना बाहेर दुर्वेशला जाताना किती भारी लागतो जंगलात, तर तुम्हाला दाखवतो जरा. बघा बघा, मस्त नोडा लागतो, एक नंबर निसर्ग एकदम भारी. तर मित्रांनो आईशी येईपर्यंत आम्हाला इथं ओढा भेटला, तर आम्ही जरा इथं टाइमपास करतो, जरा खेकडं पिकडं शोधून बघतो, कारण की मला कधी भेटत नाही खेकडं शोधायला, त्याची मुलं जरा मी शोधून बघतो. तर बघा 3 खेकडं आणलं. हे बघा, हे बघा किती खेकडं, एवढं खेकडं भेटलं आम्हाला, 3-3 भेटलं. तर आता काय करू याच्यात, तर सोडून देऊ काय रे?
बेस सोड मग.
म्हणजे जातील ते इथे. ए चावू नको, चावू नको. हा बघा चावायला लागला. आईशी पण येतील, कारण की रिक्षा आहे ना, त्याची मुलं आईशांना टाइम लागतो. आणि मी हेअर कटिंग केली, म्हणजे केस कटिंग केले, तर बघा आता जरा कसा माझा लुक वाटतो तर सांगा मला कमेंटमध्ये. चांगलंच बोला जरा, वाईट नका बोलू कृपया करून. तर खूप उशीर झाला, 15-20 मिनिटं जवळजवळ झाली, तरी पण काय अजून येत नाही आईशी, बरोबर ना?
हा.
तर येतील ती असं मला वाटतं.
रस्ता पण जाम खराब आहे.
रस्ता खूप खराब असल्यामुळे जरा खराब आहे ना, त्याच्यामुळं पटकन येत नाही. तर फायनली रिक्षा दिसत असेल तुम्हाला पण. तर आता रिक्षा आला, आता आम्ही पण निघू. मला वाटतं हा रिक्षा पुढला नाही, वाटतं दुसरा रिक्षा असेल, मागचा रिक्षा असेल, कारण की रिक्षे पण इकडं आता अगोदर आम्ही होतो ना तेवढ्यात रिक्षा नव्हतं एवढं, पण आता रिक्षे भरपूर आहेत, बरोबर ना? तर बघूयात आता, जाऊयात. आली आमची गाडी पुढं, तर आता आम्ही चाललो. चला चला चला. हा हा. तर आता मामा वगैरे पण आला, तर चला आता आम्ही पण निघतो. आम्हाला गाडी भेटली फायनली, तर आता निघतो आम्ही पण. चला. तर फायनली आम्ही पोहोचलो दुर्वेशला. आता इथून आम्ही प्रवास चालू करू. आमचा हा मेन नाका. तर मित्रांनो इथे यायचा दुर्वेशला, दुर्वेशवरून यायचा आणि मग सावऱ्याला यायचा. कधी पण आले तर दुर्वेशला यायचा, मनोरवरून, ठाण्यावरून कुठून पण या, दुर्वेश नाका लागतोच. चारी बाजून आमचा गाव लागतो. तर चला आता पाणी बिणी प्यायला थांबलाव आम्ही. <laughs> तर पाणी बिनी पितो आणि इथून पुढे निघतो परत. मग नाक्यावर आला का थोडा पाणी बिनी काय खाला पिला का जरा बरा वाटतं, बरोबर ना?
काय ना पाणी पिला.
पाणी पिला, तुम्हाला आणला, पिऊन घ्या पाणी.
ये ना पाणी पित वाजता.
तर जरा पाणी
मामा तिकडे बसवला तर त्याला पाहिलाच नाही.
मामा बघितला ना, तिथं नाही बोलत होतो ना
हा
आला ना.
हा
मग.
आता हवेवर पोहोचलो ना आपले.
हो, पाणी पित नाही ना
पाणी
पाणी पी, पाणी पी जरा, लय लांब जायचं आहे ना.
जरा
या आता नवरे नवरे हा म्हणजे आपली नवरी पाहायला जाऊ ना, त्याच्या नावाचा आज मला पाणी म्हणजे नवऱ्याच्या आई म्हणजे पाणी
डोंगरात पाणी मिळेल ना. हा
हा
दिला म्हणजे फवासले पाणी दिला.
हा
हा
तर जसा पाणी नॉर्मल आहे तसा तिकडे काही अडथळा नाही आला पाहिजे. एकदम चांगले असेल तर लगेच पटक्यान चलली पाहिजे.
अच्छा, म्हणजे मामा जरा भगत पण आहे आमचा, तर जरा दोन शब्द बोलला तर बरा <laughs>
आता
<laughs> या या पटापट.
चला जाऊ, नाही तर उशीर होईल ना परत.
ए चला चला पटापट.
हमार कॅमेरा
हा त्यांना मारलाय, चला पटापट. कोण पुढे गेली तर आता आम्ही पण निघतो परत. नंतर पुढे परत व्ह्यू एखाद दिसला की तिथे भेटू. तर चला जाऊयात. तर फायनली आम्ही आलो, पोहोचलो.
आता येऊन पोहोचलो आम्ही.
आता येऊन पोहोचलो, पण आता काय नवरीचा दार, पोरीचा सॉरी पोरीचा दरवाजा बंद आहे.
दरवाजा बंद आहे.
इकडे डोंगर आहे, कोणच माणसा पण नाही, आम्हीच आलो तिकडे.
आहेत गाड्या इकडे लावलेल्या आहेत, पण त्या काय माणसं कुठे गेली ते काय.
एक कुत्रा बसलेला आहे तिथं फक्त. तर बघू आता माणसा भेटतात का नाही.
आता काय करत
दरवाजा बंद आहे आता, कडी लावलेली नाही पण असतील इकडंच.
दरवाजा लागत नाही, फक्त गेला हाती.
तर बरा वहिनीला माहित दरवाजा फुगेल बिगेल इकडे सगळा.
तिथं लागत ना पाण्याची, लागत नाही दरवाजा.
सांगेल ना त्यांना का रविवारी ये नसा. रविवारी सुट्टी ना, तो यो रविवार जात ना दुसरे रविवार.
ना नुसतीच चिकन घेत होतीस,
हा
नुसतीच चिकन घेत होतीस.
ना
हा
नुसती चिकन घेत होती ती. तिची कशी हौस आली आहे ना, हौस म्हणजे हौसाचाच काम आहे ते, पण त्या अगोदर चिकन आली दरवाजे बंद.
<laughs>
दरवाजे बंद. ते ते डोंगरेला जायला लागत मग ते तसं ना तो केंद्रीचा पोरी तसं गेली ती
माणसा
म्हणजे ती
आता बघू, आता थोडा वेळ वाट बघतो कुठे गेल्यात ते, नाही तर बंधाऱ्यात आंघोळ करू आणि जाऊ इकडे बेलकडा बेलकडा पकडू थोडी
जाऊ, नाही तर जाऊ बंधाऱ्यात आंघोळ करू.
हा.
मस्त ना.
हो.
बेलकडा आणू खूप पण इकडे फार भरमसाठ इकडे पण
खूप सगळं पकडू इकडे आणि जाऊ, कारण की जंगलातच आलो आम्ही तसा पण इकडे डोंगरातच आलोय.
म्हणजे फार जंगल इकडे भरी पोंडा सगळा म्हणजे एक खोती गाव आहे. जे भरी पोंड्याला अगोदर म्हणजे कोणी येत पण नव्हता. यो रस्ता कसा झाला, कसा केलेला आहे तो मला माहित आहे.
अगोदर रस्ता नव्हता ना. हम्म.
रस्ता आहे तर त्या बाताकडे चालू होते मी होते तिथे रिक्षा.
असतील लोक सगळी या गाड्यांना ते आहेत तर.
पालघरचा म्हणजे पालघर तालुक्याचा शेवटला टोक भरी पोंडा म्हणजे शेवटला टोकावर येऊन पोहोचलेला आहे आपण.
आपला पण शेवटचा टोक ना,
तोच ना आपला पण आणि सावरा पण शेवटला टोक आणि भरी पोंडा पण शेवटला टोक आहे.
म्हणजे हे टोकावरून ते टोकावर आलो आम्ही.
आणि डोंगर डोंगर म्हणजे मोठं मोठं डोंगर खोरं सांगत ना तर योच भरी पोंडा खोऱ्यात आलो.
म्हणजे खोऱ्यात आलोत आम्ही.
भरी पोंड्याचा गाव पुढं आहे.
हम्म.
यो ठाकूरपाडा म्हणून पिशवी तो
आणि हा बघा इथे काय लागलाय, मला नवीनच दिसलाय काहीतरी, भरपूर मोठं मोठं आहे छत्र्यासारखं. हे बघा,
पिशवी भरून ठेवेल ना, गेलो तर मोठे आले मोठी तर तेवढं सगळं फुरकून
हा बघा छत्र्यासारख्या भरपूर मोठ्या आहेत.
हा.
तर तो का सगळा नासून गेले. इकडे काय जास्ती आहे खोटी गावासारखा, पण या लाकडा बिकडा तर भरपूर आहे, पण कपडे बिपडे धुवायसाठी त्या कोंबड्या रचून त्याच्यावर कपडे धुवत आणि कोंबडा तोडायचा असेल किंवा मासली आणली तर मग त्याच्यावर तोडायचं तो.
आणि इकडं पेरू बेरू लावलं, तिथं घर आहे, त्याच्यामुळं बोर बिरीचं झाड आहे आणि इथे बसून राहिले आता.
मग ती कोंबड्याची पिशवी
काय
बाई ये ना.
अशी पद्धत असती पोरगी बघायची.
अंग लाजायचा नाही, त्याला तुम्हाला धरून पण येत नाही ना बांधून पण येत नाही.
<laughs> बघू आता कशी पोरगी बघायची.
दोघांची खुशी जे याची लाज सांगे ही जन्माची गाठ घडवायची आहे ती.
तुम्ही बाबा ना मुलीचे? ते बाबा आहेत मुलीचे.
एक बाई ये ना.
तो तांब्यानंतर
लाजायची काय पोरगी सगळी.
ते काय नाव तुझा?
नमिता.
नमिता. ही पण नमिताच आहे, पण त्याचा नाव त्या माहेरचा नमिता ना तुझा नाव त्या सासरचा नमिता, नित्याची ती नमिता. तुझं ना तर बस तर बस आहे त्याच्यात.
अरे घ्या घ्या घ्या, थोडा घ्या.
हा बस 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 बस. यो शूटिंग जसा काढत आहे ना तर काही सांगाय नको.
आता आठवण म्हणून नको काढायला, मग आपण इकडे गेलेलं.
हा पाहिजे ना. हा गेलं.
नाही, मी नाही, सर्दी बिर्दी खोकला बिकला.
ह्याचा कामच आहे ते.
याचा कामूच आहे. या जर काढला नाही याचे ना ते तुम्ही पण पाहाल. हा त्या शूटिंग काढून कुठून ती.
तर बघा असा आमचा आदिवासी लोकांचा मुलगी बघण्याचा कार्यक्रम असतो. तर असं म्हणजे काही पाहुणचार थोडाफार करतात, थंडा वगैरे काही देतात आणि असा काय मुलगीला हा ना असं बोलतात. तर काही मुलगा मुलगी ते लाजत असतो, त्याची मुलं काय एकमेकांना <laughs> तोडून बघत नाही.
पहिली बोलत.
रस्ते ना बाकी लटून मिळालं.
हा, रस्ती ना आता थंडा पिला तर आता काय आहे, आता तर धीर दाबला.
आता नाही लाजायची.
आता काय करायला नाही लागेल.
इकडं बघा, मुलगी बघायला आलो, त्यांच्या इकडं वाडी बिडी लावली जरा निवांत. खूप उशीर झाला कारण की गेलो नाही लगेच त्याची मुलं. इकडं त्यांची शेती वगैरे आहे, भात शेती, वाडी लावतात वगैरे वाटते त्याची मुलं. इकडं बघा झाडं बिडं, खूप खूप जंगल आहे इकडं, कारण की इकडं कोणाला माहीत पण नाही हा एरिया. बकरे बिकरे भरपूर आहेत, बकरे पण आहेत वाटतं.
तर मित्रांनो, आता जेवणासाठी आम्हाला चिकन स्पेशल बनवायला लावला, कारण की ते आता बोलले जेवण करूनच जा. त्याची मुलं आता चिकन तोडायला घेतला आहे. तर आता जेवण करून ना मग नंतर मग निघू. तर चला आता पुढं बघू.
तर चलो आता आम्ही चाललो, बाय बाय सगळ्यांना.
बाबू बाय कर.
झाला आमचा कार्यक्रम. आणि इकडं आजी कोणतरी आले.
एवढा माणूस ना असले तर काही त्या पाठ करीत नाही. अरे दोन शब्द बोलायला सांगला का मग तेवढे माणसं.
काका झाला का काम?
सांग बाबा, सांग झाला का?
हा हो, झाला झाला.
ती दाखव बाई, मग पोरगी पाहिली हे का?
नाही आली ना व्हिडिओ मध्ये, नंतर मी बोलन ना.
जवळ.
नाही, सगळा क्लिअर आहे त्याच्यात. इकडे बघा.